उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त फलकबाजी नको असं त्यांनी सांगितलेलं आहे. सेवा कार्यामध्ये योगदान देण्याचं भाजपाने आवाहन केलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त फलकबाजी करण्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांकडून फलकबाजी करण्यात आली आहे. आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांचाही आज वाढदिवस आहे. तर फलकबाजी नको असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. सेवा कार्यामध्ये योगदान करायचंय असं त्यांनी भाजपाला आवाहन केलेलं आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भावी मुख्यमंत्री अशी फलकबाजी करण्यात आलेली आहे. नाशिकमध्ये देखील हे फलक लावण्यात आलेले आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आज वाढदिवस आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नाशिकमध्ये फलक झळकलेले आहेत. भावी मुख्यमंत्री अशी फलकबाजी करण्यात आलेली आहे. तर मंत्रालय परिसरामध्ये देखील त्यांच्या वाढदिवसानिमित्त फलकबाजी करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा देखील वाढदिवस आहे. मात्र त्यांनी फलकबाजी करू नका असं आवाहन केलेलं आहे. सेवा कार्यामध्ये योगदान करावं असं त्यांनी भाजपाला आवाहन केलेलं आहे. दोनही उपमुख्यमंत्र्यांचा आज वाढदिवस आहे. मात्र एकीकडे आपल्याला फलकबाजी केलेली दिसते, दुसरीकडे फलकबंदी करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज एकाच दिवशी 22 जुलैला आज वाढदिवस आहे आणि या निमित्ताने उपमुख्यमंत्री अजित पवार यांची फलकबाजी कार्यकर्त्यांनी केली आहे.